हॅलो, हाय, नमस्कार. चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगची सुरुवात मी सकाळपासूनच केली आहे. मी लवकर उठते, म्हणजे कधी साडेपाचला तरी सहाला. आज मी साडेपाचलाच उठले होते, तर अजून सहा वाजता दिवस काही निघाला नाही आहे आणि अंधारच आहे बाहेर, पण माझं आवरून झालं आहे. तर म्हटलं चला रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. खूप दिवस झाले होते मी माझी डेली रुटीन तुमच्यासोबत शेअरच केली नव्हती. म्हटलं आज मी शेअर करते. तर चला आता न वेळ घालवता मी पण आता ब्लॉगची सुरुवात करते. तरी ते ना माझं आवरून झालं होतं. आता घरातले कामं राहिले होते ते मला आवरायचे होते. पाणी तापायला ठेवलं आणि कणिक मळून ठेवलं, तोपर्यंत दिवस निघून गेला. आता दिवस खूप छोटा येतोय, त्याच्यामुळे ना कितीही लवकर उठले तरी आपले कामं आवरत नाही, थोडंसं लेटच होऊन जाते. तर थंडी पण खूप आहे, थंडीमध्ये नको वाटते सकाळी उठायला, पण नाही उठलो तर मग कामं आपले खूप जास्त लांबच चालतात. आणि इथे ना मी घरात झाडू मारून घेतलं. घर तर माझं आता छोटंच आहे, तर झाडू मारायला पण खूप कमी आहे. हॉलमध्ये पण थोडीशी जागा, तर किचनमध्ये पण थोडंसं, बाहेरचं आहे तर बाहेरचं मी काही जास्त घेत नाही. तर इथे ना झाडूसुद्धा मारून झालं होतं. आता राहिले होते दुसरे कामं. तर रांगोळी मला इथं काढायची होती दारामध्ये, तेच मी इथं काढत होते. तर एका ताईची नेहमी मला कमेंट असते की किती हळू कामं करते ही बाई, आणि ते मला ना नेहमी निगेटिव्ह बोलतात. म्हणजे कधी पण जेव्हा ते माझे व्हिडिओ बघणार ना तेव्हा त्याच्यामध्ये काही ना काही म्हणजे चुकाच काढतात, असं त्याचं नेहमी आहे. तरी पण मी त्याला इग्नोर करते, म्हटलं जाऊ द्या. पण तुम्हाला वाटतंय का मी एवढे हळू कामं करते? आता व्हिडिओमध्ये जर आपण स्पीड वाढवून दाखवली तर असं वाटतंय का आपण फास्ट कामं करतोय, आणि जेव्हा आपण जे आहे ते ओरिजिनल दाखवलं तर असं असतं का आपण हळू कामं करतोय म्हणून? मला तर तसं वाटत नाही. का तर माझे घरचे कधीच म्हणत नाही की तू टायमावर आम्हाला हे दिलं नाही ते दिलं नाही. मी टायमावर सगळं काही देऊन टाकते आणि माझे कामं पण त्या टायमावर होऊन जाते, जितकं म्हणजे त्या टायमात व्हायला पाहिजे. तरी पण त्याला असं वाटते. तर असो, कोणी ना कोणी तसं बोलणारं असतंच. तर सगळेच मला चांगले बोलणार तर मग मला कसं जाणीव होणार की कोण कसं आहे कोण क कसं नाही. आपल्याला पण म्हणजे असं बोललं ना कोणीतरी तर समजतंय की म्हणजे ह्या जगात सगळे सारखे नसतात, सगळे वेगळे वेगळे असतात. तर हेच मला अनुभव भेटतोय खरंच. तर इथे ना मला आता भाजीसुद्धा बनवायची होती. मी कणिक वगैरे मळून ठेवलं होतं, पाणी तापायला ठेवलं आहे, पिण्यासाठीसुद्धा मी पाणी तापायला ठेवलं होतं. मी गरम पाणीच पिते नेहमी, तुम्हाला सांगते. आणि वजनचं पण मी तुम्हाला सांगणार आहे, या ब्लॉगमध्ये नाही पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणार. नाहीतर असं होऊन जाते की सांगत तर होती मी सांगणार आहे, पण नंतर सांगितलं नाही. पण पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्कीच तुम्हाला सांगेल. तर इथे ना कढीचीच मला भाजी बनवायची होती. तर लगेच इथे ना मी कणिक मळून तर ठेवलंच होता. म्हटलं चला चपात्याला बनवून घेते आणि त्याच्यानंतर आहे ना भाजीसुद्धा मला बनवायची होती. आता भाजी मला सुकीच बनवायची होती आणि पाणीचं कसं असतं, आम्ही गॅसवरच तापवतो म्हणून आहे ना एक गॅस पाणीसाठीच पाहिजे. का तर माझं होऊन जाते, त्याच्यानंतर राजूरच्या बाप्पाचं, नंतर राजवीर उठतोय, मग एक गॅस आहे ना त्याच्यासाठीच लागते, एक शेगडी सॉरी. तर एकच गॅसवर मला ना भाजी पण करायची असती, चपाती पण करायची असती, नाश्त्याला पण बनवायचं असतं किंवा चहा पण करायचं असतं. सगळे कामं मला एकच शेगडीवर करावं लागते.
तर इथे ना चपात्या बनवून झाले, सगळ्याच आंघोळसुद्धा झाली होती. आता राहिली होती फक्त भाजी बनवायची. आणि माझं ना म्हणजे जर मी सकाळी साडेपाचला उठू द्या किंवा सहाला पण उठू द्या, तरी पण माझी कामं म्हणजे टिफिन असतोय ना, तर ते माझं आठ वाजेपर्यंत होऊन जातं आहे. कसं पण करून घेते मी. त्याच्यानंतर दुसरे कामं इतर इथे आपल्याला घरात खूप असतात आणि ते सगळे आवरावं लागते, म्हणून एवढा उशीर होतोय. तरी ते ना भाजी व्यवस्थित कट करून घेतली. आणि करडीची भाजी आम्हाला दोघं मायलेकाला अजिबात चालत नाही, फक्त राजूरच्या बाप्पाला चालते आणि त्यालाच आवडते, म्हणून सुकी मला करायची होती. तव्यावरची भाजी त्याला आवडते, असं डायरेक्ट आपण कढाईमध्ये करून म्हणजे पातळ भाजी तशी नाही आवडत, सुकी पाहिजे त्याला, जशी मेथीची भाजी आपण करतोय तसं. तर मी तव्यावरच करणार होते, म्हटलं चला त्याच्यासाठी करून देते आणि आमच्या दोघं मायलेकासाठी नंतर काहीतरी बनवेल. तर इथं भाजी टाकून दिली. किचन ओटा नेहमी मी स्वच्छ करत राहते, जेणेकरून जास्त आपल्या किचनवर पसारा होत नाही. आपण जर स्वच्छ करत राहिलो नाही, खूप मोठा राडा होऊन जाते, नंतर आपल्यालाच आवरत बसावं लागते. आणि माझं हेच म्हणणं असतं की एक जर काम केलं आपण, म्हणजे चपात्या जर बनवून घेतल्या, तेवढंच आपण स्वच्छ करून घेतलं की आपलं किचन ओटा पण स्वच्छ राहतोय आणि आपले कामं पण आवरून जातात. मला ते हेच वाटते की म्हणजे जेव्हा आपले कामं आवरून जातात तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, ब्लॉग एडिट करायचं आहे, अपलोड करायचं, बस दुपारचे हेच आपले कामं असतात. आणि हां, मी कधीच ना कोणाशी जास्त बोलत नाही. पहिले ना मी एवढी बोलायची ना, तुम्हाला काय सांगू, म्हणजे दिवस माझं बाहेर जायचं, घरातले पटापट सगळे कामं आवरून घ्यायचे, तर आजूबाजूच्या लोकांना बोलायची किंवा मैत्रिणीसोबत म्हणजे दिवसभर राहायची, असं माझा स्वभाव होता. आणि मी खूप जास्त इमोशनल आहे. मला जर कोणी काय बोललं ना तर मला खूप मनाला लागून जाते, किंवा तुमचीसुद्धा एखादी कमेंट येऊ द्या, वाईट जर असली ना तर ते पण माझ्या मनाला लागून जाते. आणि जर काही बोलले ना की हे कशाला केले, ते कशाला केले, तर परत ती वस्तू मी करत नाही, असं होऊन जाते माझ्यासोबत. म्हणून आहे ना मी एकटी राहते. जास्त करून आहे ना मला जास्त मैत्रिणी असू द्या किंवा कोणासोबत बोलणं बोलले ना तर अजिबात आता आवडत नाही पहिल्यासारखं. मी पहिले ना खूप म्हणजे खूपच जास्त फ्रेंडली राहायची, कोणासोबत पण मॅच होऊन जायची, गप्पा मारणं, हे करणं, ते करणं. पण आता मी तसं काहीच करत नाही, का तर मला खूप अनुभव भेटलेला आहे. मी तुम्हाला सांगते, आपण काय करतो माहिती का, आपले काम आवरून घेतो, आपल्या घरात न वेळ घालवता आपण बाहेर म्हणजे ह्या ताईशी बोलणं, त्या ताईशी बोलणं, आजूबाजूच्या लोकांशी बोलणं, हेच माझं काम होतं. खूपच मी म्हणजे असं वाटायचंच नाही की ते आपले फॅमिली नाही आहे, लांबचे आहेत, असं कधीच मी विचार करत नव्हते. पण आपल्याला हळूहळू कळतं की आपले कामं आपले गरजेचे आहे, फॅमिलीत वेळ घालवणं ते गरजेचं आहे, आपल्या लेकरूकडं लक्ष देणं ते महत्त्वाचं आहे. नंतर आपल्याला कळतं. सुरुवातीला आपल्याला असं वाटतं की नाही आपल्यासारखे सगळे आहेत, तसं काही नसतं. आणि मग मला असं वाटतंय की आपण एकटं राहिलेलं चांगलं आहे, का तर कोणाशी आपण काही सांगायचंच नाही. आपलं जे काही मनात दुःख असते ना तर ते पण आपण आपल्या फॅमिलीसोबत शेअर केलं ना तर आपण जर चुकीचं असलं तर ते आपल्याला वरडणार, दुसरं काही करणार नाही. आणि आपण जर चुकीचं नसलो तर ते आपल्याला समजून घेणार, तेच, बाकी दुसरं ते काही म्हणणार नाही. पण जर आपण बाहेरच आपलं घरातलं सांगत बसलोय तर काय होतं माहिती का, ते आपल्याला चुकीचं सपोर्ट करतात किंवा काही पण नाही बाई आमच्या घरात तर असं होतंय, नाही बाई माझे मिस्टर तर असे करतात, असं होऊन जातंय. आणि आपल्या डोक्यातनं दिवसभर तेच चालतंय की नाही माझा नवरा हे करत नाही, माझा नवरा ते करत नाही, तिचं कसं आहे, माझं असं नाही आहे. तसं काही नसतं. रिअल लाईफ आपली खूप वेगळी असते. आपण जर एखादा ब्लॉग बघित बघत असलो तर त्याच्यामध्ये आपल्याला असं वाटतं की हे किती चांगले राहतात, तसं काही नसतं. जसं आपण राहतोय ना तसे ते पण राहतात, फक्त ब्लॉगमध्ये थोडंसं वेगळं दाखवतात. तर कधीच तसं विचार करायचं नाही की म्हणजे आपण बाहेर जर शेअर करतोय तर दुसऱ्याकडून आपल्याला चांगलं काही शिकायला भेटेल किंवा चांगलं ते शिकवणार आपल्याला किंवा चांगलं ते आपल्याला बोलणार, तसं काही नसतं. खूप आपण आहे ना त्याच्यामध्ये चालले जातो, म्हणजे त्याचाच विचार करतो की नाही ते कसे चांगले राहतात, ते किती छान राहतात. पण तसं विचार करून काहीच फायदा नाही आहे. मी तुम्हाला सांगते की आपल्याला काय वाटतं की आपण पण तसं काहून नाही आहे, आपला नवरा तसं का नाही आहे, आपले घरातले तसे का नाही, माझे सासू तशी का नाही, माझे सासरे तसे का नाही, तसं काहीच नाही. त्याच्या पण घरात प्रॉब्लेम असतात पण ते सांगत नाही ना, आपण लगेच सरळपणामध्ये सगळं सांगून देतो आणि मग आपल्याला ते शिकवत बसतं की असं करायचं तसं करायचं आणि तेच आपल्या डोक्यात राहतं, बाकीचं काही नाही. त्याच्यापेक्षा आपण घरात राहिलेलो, एकटं राहिलेलो ते आपलं चांगलं आहे आपल्यासाठी. आणि घरात जेवढं आपण कामात बिझी राहणार तर आपल्याला ते काही गरज पडत नाही याच्याशी बोलणं त्याच्याशी बोलणं. मला तर तेच आवडतं आहे. पहिले ना मी खूपच म्हणजे बाहेर वेळ घालवलं आणि त्याच्यानंतर मी विचार केलं की एकटे तर मी घरात राहते, मग त्याच्यापेक्षा आपण ब्लॉग बनवायला पाहिजे. मी यायला पण विचारलं तर ते लगेच बोलले की तुला बनवायची तू बनवू शकते. म्हणजे पहिले नाही म्हणायचे का तर आमच्यात आहे ना, मला तर असं वाटते की ब्लॉग बनवणं मी स्टार्ट केलं आहे, बाकी कोणी दिसत नाही म्हणजे आमच्या कास्टमध्ये. तर ते नको म्हणायचे सुरुवातीला, पण नंतर हळूहळू करून ते पण हो म्हटले आणि मी सुरुवात पण केली. आणि मग जेव्हा मी ब्लॉग बनवायला सुरुवात केली त्याच्यामध्ये मी पूर्ण दिवस घालून देते किंवा घरातलं कामं करणं, नीटनेटकं करणं, सगळं व्यवस्थित करणं, लेकरूकडे लक्ष देणं, घरात म्हणजे सगळं काही समजून घेणं, याच्यामध्येच माझा दिवस जाते आणि मला काहीच आता वाटत नाही. हे सगळं मोहमाया असते बाहेरचं. आपल्याला वाटते की नाही फ्रेंड पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे, अजिबात तसं काही नसतं. आपली फॅमिलीच आपल्यासाठी बेस्ट आहे. मला तर तसंच वाटते का तर माझा अनुभव आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. आपल्याला सुरुवातीला खूप छान वाटते फिरणं जाणं इकडे तिकडे, पण ते काहीच कामाचं नाही आहे. स्वतः आपण आपल्या कामात वेळ घालवलं ना तेवढं चांगलं असतं. आणि मी तर तशीच करते, दिवसभर आपल्या कामात राहते, कोणासोबत मी जास्त करून दिसत नाही. तुम्हाला दिसत असेल ब्लॉगमध्ये मी कधीच कोणाकडे जात नाही, फक्त मी माझ्या ताईकडे जाते. का तर ती आपली रक्ताची असते आणि आपण जर चुकलो तर ती समजूनच सांगणार, उलटं आपल्याला सांगणार नाही. म्हणून मी तिच्याकडं सगळं शेअर पण करते आणि ती पण माझ्याकडं करते. मैत्रिणी बनवायची असली तर आपल्या बहिणीसारखं कोणीच नसतं. आणि जर तुम्हाला याच्यामधून काही वाईट वाटत असेल तर नक्की तुम्ही मला सांगा, का तर सगळे सारखे नसतात, ह्या जगात सगळे वेगळे वेगळे असतात. पण मला बरेच वेळेस अनुभव भेटले ना म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच मला सांगा. तर इथे ना थंडीमध्ये माझे पाय ना एकदम असे पूर्ण खराब झाले होते आणि खूप त्रास होत होता मला. तर म्हटलं चला याला तर काहीतरी करते.
का तर म्हणजे रूम चेंज केली, थंडी जास्त आहे आणि फरशी खूप थंड पडते, त्याच्यामुळं पूर्ण असे भेगा पडल्या होत्या पायाला आणि जास्त मला त्रास होत होता आणि खूपच म्हणजे स्वतःच वेगळंच वाटत होतं. पाय जर आपले असे भेगा पडल्या ना तर आपल्या स्वतःलाच चांगलं वाटत नाही किंवा कपडे वगैरे जेव्हा आपण घालतोय ना तेव्हा पण ते असे खेचतात आणि वेगळंच होतंय. तर म्हटलं चला यायला काहीतरी इलाज करायला पाहिजे. आता डॉक्टरकडं किंवा पार्लरमध्ये तर मी जाणार नाही, का तर मला माहिती आहे ते काय करणार आहेत, जे आपण करतोय तेच ते पण करणार आहे. त्याच्यापेक्षा पैसे न खर्च करता आपण जर घरी केले तर चालतंय ना हो. तर मी एका टपामध्ये ना गरम पाणी घेतलं, म्हणजे कोंबट घ्यायचं आपल्याला, त्याच्यामध्ये एक शॅम्पूची पुडी टाकली म्हणजे जे आपण यूज करतो ती, आणि एक लिंबू टाकलं आहे कट करून. एवढंच मी म्हणजे छान असे पाय शेकून घेतले. आणि त्याच्यानंतर जे आपल्याकडं ब्रश असू द्या किंवा एखादी दगड असू द्या, आता आमच्याकडं गावाकडं दगडानंच हे करतात. आता मी गावाकडचीच आहे, मला हेच जमतंय. आता तुम्ही मला काही सांगा, तुम्ही म्हणतात ना रानटीसारखं बोलती, तर हो मला ती सवय आहे, तर मी तेच करणार. गावाकडं जसं राहतोय ना तसंच मला राहायला पण आवडतंय. पण गावाकडं पण मी बरेच वेळेस असं ट्राय करायची, माझे पाय ना एकदम स्मूथ आणि मऊ व्हायचे असं असं केल्यानं, का तर थंडीमध्ये तसे पाय आपले होतातच. आणि अशा पद्धतीनं जर आपण पाय डुबून ठेवलं गरम पाणीमध्ये तर लगेच आपल्या पायाला आराम भेटतोय किंवा टाचा असतात ना ते आपले दुखतात ना ते पण कमी पडतोय. आणि त्याच्यानंतर थोडंसं वॉसलिन किंवा बॉडी लोशन लावलं की आपले पाय एकदम छान होऊन जातात. मला इथे ना खूप छान वाटत होता, का तर खूप असे पाय माझे खराब झाले होते आणि पूर्ण ते निघून गेले. आता म्हटलं चला नखं वगैरे पण माझी क्लीन केलेच होते मी, तर नेलपेंट लावते. तेच आज मला एवढं काही कामं नव्हते, तर थोडंसं वेळ आपल्या स्वतःसाठी पण मी कधी कधीतरी काढते. चांगलं वाटतं मला, का तर आपण आपल्या स्वतःसाठी वेळ नाही काढणार तर मग कोण काढणार. आत्ताच आपलं वेळ असतं, नंतर आपण थोडी ना एवढं लक्ष देतो. मोठे लेकरं झाले का त्यालाच आपल्याला बघावं लागतंय. आणि माझ्याकडं तर माझं एकटंच लेकरू आहे, त्याला सांभाळून मी माझ्या स्वतःकडं खूप लक्ष देते किंवा स्वतःसाठी खूप वेळ काढते. का तर आपल्यासाठी पण आपण कधी जगायचं, नुसतं कामच करायचे का? गावाकडं पण असू द्या, मी अशीच करायची, स्वतःसाठी खूप वेळ काढायची. आणि बाहेरचं ना आता सगळं सोडून दिले ना, तर घरात राहिलं तर स्वतःसाठी भरपूर काही वेळ आपल्याला भेटतोय. तर इथे ना संध्याकाळचं मस्त इथे सगळ्यासाठी चहा केला होता मी, का तर राजूला स्केटिंग क्लासेससाठी जायचं होतं. आता त्याला आठ दिवसाची सुट्टी आहे, तो घरीच आहे आणि घरी राहायला काही एवढं डोकं लावतोय ना मला खूपच जाम. का तर त्याला ना शांत बसणं जमत नाही, खूपच म्हणजे खालीवरती करणार किंवा घरात पण टी व्ही लावली तरच शांत बसणार असं त्याचं आहे. तर इथे मस्त चहा केलं, त्याच्यानंतर संध्याकाळचं जेवणसुद्धा बनवायचं होतं आणि माझ्या लेकरूला आज नॉनव्हेज खायचं होतं म्हणून इथं मी भाजी केली होती आणि त्याची रेसिपी पण मी शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा लॉंगमध्ये शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर त्याच्यानंतर मस्त आम्ही इथं जेवण केलं. तर चला ब्लॉगची एंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, नक्कीच काहीतरी नवीन घेऊन येईल. तर चला बाय.